हातकणंगले तालुक्यातील आळते हद्दीतील इंडो काउंट या मिलमधील कामगार त्यांच्या मागणीसाठी लोकशाही मार्गाने त्यांचा हक्क मागत असताना कंपनी प्रशासनाकडून प्रतिसाद न मिळाल्यानं कंपनीतील जवळपास 200 कामगारांनी कंपनीच्या प्रवेशद्वारालगत ठिय्या आंदोलन चालू केलं. मात्र लोकशाही मार्गाने चालू असलेलं आंदोलन हातकणंगले पोलीस प्रशासनाकडून बळजबरीनं दडपण्याचा प्रयत्न चालू असल्याचा आरोप माजी पंचायत समिती उपसभापती प्रवीण जनगोंडा व आंदोलनकर्त्या कामगारांनी हातकणंगले येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. यावेळी बोलताना प्रवीण जनगोंडा म्हणाले की आरती हद्दीतील इंडोकाउंट मिल या कंपनीतील सुमारे 200 स्थानिक कामगार आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी लोकशाही पद्धतीनं आंदोलन करत आहेत. गेल्या काही दिवसांपासून निवेदन बैठकांच्या माध्यमातून कामगार व कामगार प्रतिनिधींनी आपल्या मागण्या मिल प्रशासनाला कळवल्या होत्या. परंतु मिल प्रशासनानं याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्यानं स्थानिक कामगारांनी काम बंद आंदोलन केलं आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत कामावर हजर न राहण्याचा पवित्रा स्थानिक कामगारांनी घेतला आहे. आपले न्याय मागण्यासाठी कामगारांचं ठिय्या आंदोलन कायदेशीरपणे व शांततेत करत असताना पोलीस प्रशासनाकडून चालू असलेली दादागिरी खपवून घेतली जाणार नाही असं म्हणत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला संपूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील असंही ते म्हणाले. कंपनी प्रशासनाकडून सहकार्याची भावना असताना पोलीस प्रशासन मात्र आंदोलन मोडीत काढण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला आहे. मिल प्रशासनानं निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. पत्रकार परिषदेला जावेद मुजावर, सागर खोत, दीपक शिंदे, शशिकांत घाटगे, संदीप बाचनकर, नेमिनाथ वसगडे, शंकर गावडे, सचिन बिरंजे, शब्बीर मुजावर, प्रतीक तोरसकर, काशीनाथ विसे यांच्यासह कामगार उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.